मॅडम नमस्कार हा नमस्ते अहो तुमचा मेसरी आला मी मुद्दा प्रदीपला बोलून घेतली मग हो हो नाही बर झालं ते मी पण परत काय ते परत इतका पण तुम्ही धाडस केलंय ते माझ्या डोक्यात नाही करा एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप येईल साडेचार तो गाडी आणली नाही बा तो येईल तुमच्याकडं बर बर ठीक आहे चालेल तिथनं काय करा थो थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय पुस्तक बर चालेल कुपर म्हणजे शेजारी बर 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 नाही काही हरकत नाही तुमचं हे बँकेचं होईपर्यंत कुठल्या प्रकारचं बँकेचे माझ्या डॉक्युट्स काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँक बँकुरन्स नावाचा एक प्रकार त्याच्यात कसं या बँकेच्या तीनशे साडेतीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार आणि धरून झाला की सातारच्या एका, एका ब्रँच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर देण्याचा झाला माझा इन्शुरन्स कंपनीला सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार तिथं आम्ही काय करणार इन्शुरन्स कंपनी जी कोण येईल टेंडर होईल त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे पन्नास घ्या असा एक विषय आहे पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळं मी आणि मी प्रदीप भाऊलाही बोलले होते की मला सातारा नकोच मी साताराच्या बाहेर कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाले नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झाले एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झालं त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते तुम्हाला कौन औ मी तेच प्रदीप भाऊला बोलले की अहूनच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी पाटणचं सा बाळासाहेब देसाई सातारच सा कला वाणिज्य ते ह्या जयकुमार मी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली अच्छा असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होत त्यात मिळतच ते शंभर टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात त्यात पण ते नंतर सुरू होतं ते आणि हे म्हणजे कलावांनी जेणेकर मला वर्क ऑर्डर दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला नावा सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनय ची केस कुणी केली आहे तर चारुशीला मैत्रिणी केलेली आहे नाही मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडं होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरला माहितले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरंच सांगतो मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी होईल नाही आणि म्हणूनच मी प्रदीप सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला, मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय हो करता येईल ते नाही हे करू ना तुम्ही सातारजी नका काळजी करू ते कुपरमाली तुमचं प्रभाकरला आठळे ना तुमच्या घराच्या शेजारी येईल प्रजीप घेऊन जाईल तुम्हाला नंतर ते टाईप करेल बायोडाटा घेऊन देऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे नाही असे लागेल नाही हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ओ, ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे हो मी फिजिओथेरपिस्ट मेडिकल डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपिस्ट आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे तुटले फिओपी माझं आईचं गेलंय पन्नास वेळा झालंय सगळा विषय मग मी असं करू का म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात त्या नको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठंही हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत तुम्ही काम करा ना तुमच्या मागे कोण कोण फिरतं काय असं तस हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना सगळ्या भांगडीत माझं नाव घेतलंच घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत तेनं म्हणू द्यात